नमस्कार शेतकरी मित्रांनो, होय आम्ही स्मार्ट शेतकरी व्ही एस या आमच्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. आज आपण पंधरा जून रोजीचे महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील कांदा बाजारभाव पाहणार आहोत. जे शेतकरी मित्र आमच्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी प्रथम चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करावा. छत्रपती संभाजीनगर येथे कांद्याला भाव मिळाला आहे शंभर ते एक हजार आठशे, सरासरी नऊशे पन्नास रुपये. सातारा एक हजार ते दोन हजार, सरासरी एक हजार पाचशे रुपये. पुणे पाचशे ते दोन हजार, सरासरी एक हजार दोनशे पन्नास रुपये. पुणे खडकी सातशे ते एक हजार सहाशे, सरासरी एक हजार एकशे पन्नास रुपये. पुणे मोशी चारशे ते एक हजार आठशे, सरासरी एक हजार शंभर रुपये. वाई एक हजार ते एक हजार आठशे, सरासरी एक हजार पाचशे रुपये. मंगळवेढा सहाशे ते एक हजार तीनशे, सरासरी एक हजार वीस रुपये. भुसावळ आठशे ते एक हजार दोनशे, सरासरी एक हजार रुपये. असे होते महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव.